मुलीच्या सासरी आई राहण्यासाठी आली असता इथं राहायचे नाही म्हणून डोक्यात दगड मारून गंभीर जखमी केल्याची घटना नांद्रे रोड कर्नाळ येथे घडली. या प्रकरणी कस्तुरी शिवानंद माळगे वय पंचावन्न राहणार पुनावळी पुणे तालुका हवेली जिल्हा पुणे यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून मारहाण करणारे दोघे रघुनाथ अन्नू घोरपडे वय अठ्ठावन्न आणि अभिजित रघुनाथ घोरपडे वय पस्तीस राहणार नांद्रे रोड कर्नाळ यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी कस्तुरी माळगे यांच्या मुलीचा विवाह कर्नाळमध्ये घोरपडे यांच्या घरी झालाय. शनिवारी त्या मुलीच्या सासरी कर्नाळमध्ये राहण्यास आल्या होत्या. घरी आल्यावर सकाळी सात वाजता त्यांनी तोंड धुण्यासाठी पाणी कुठले घेऊ असे विचारल्याच्या कारणाचा राग मनात धरून संशयित आरोपी रघुनाथ घोरपडे यांनी तू इथे राहायचे नाही असे म्हणून फिर्यादी यांना हाताने मारहाण केली. तर संशयित अभिजित घोरपडे याने फिर्यादीच्या डोक्यात दगड मारून फिर्यादी यांना गंभीर जखमी केले आणि आईवरून शिवीगाळ करून तुला सोडतच नाही अशी धमकी दिली, असे सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात कस्तुरी माळगे यांनी दिलेल्या तक्रारीत म्हटलंय. त्यानुसार दोघा पिता-पुत्रांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय.